जय भीम सर.
जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आज पाच डिसेंबर आणि आज आपण जाणार आहे चैत्यभूमी दादर येथील डॉक्टर Babasaheb आंबेडकरांच्या पवित्र अस्थींना अभिवादन करण्यासाठी. मित्रांनो, आज अमरावती येथून अमरावतीचे खासदार डॉक्टर बळवंत भाऊ वानखडे यांच्या विशेष प्रयत्नातून ही ट्रेन सुरू करण्यात आलेली आहे. तर आपण मित्रांनो त्याच ट्रेनमध्ये बसलेलो आहे आणि आपण आता थेट जाणार आहे चैत्यभूमी दादर मुंबई येथे. तर मित्रांनो, आपला प्रवास सुरू झालेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहू राहिले मला कमेंट करून सांगा आणि कोण कोण ह्या वर्षी मुंबईला येणार आहे बाबासाहेबांना अभिवादन करण्याकरता प्लीज कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहत राहा मित्रांनो, कारण तुम्ही सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये दिसू शकता. तर मित्रांनो, ही जे बाई होती ही कोणालाच जागा देत नव्हती. ती म्हणत होती की बा आम्ही इथून कायच्यासाठी बसलो आहे, जागेसाठी बसलो आहे, पण तिला हे माहित नाही की समोर एवढी गर्दी होणार आहे की आपल्याला सुद्धा बसायला जागा मिळणार नाही आहे. तर मित्रांनो, एवढी गर्दी झाली त्या बाईले बसायला जागा नव्हती. तुम्ही पाहू शकता आपण मुंबईत आलेलो आहे आणि मुंबईतली गर्दी पाहू शकता तुम्ही मित्रांनो. भीम अनुयायाची प्रचंड गर्दी त्या मुंबईमध्ये झालेली आहे. मुंबईला पाय ठेवायलाही जागा राहिलेली नाही. मुंबई ओव्हरफ्लो झालेली आहे मित्रांनो. चार तारखेपासून ते सहा तारखेपर्यंत प्रचंड भीम अनुयायांची गर्दी त्या मुंबईमध्ये दाखल झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हा जो परिसर आहे इथं हा कबूतरखाना आहे, त्याच्या उजव्या बाजूला आपल्याला चालत जायचं आहे आणि तिथून जवळच शिवाजी पार्क मैदान आहे आणि त्याच्या अपोजिट चैत्यभूमी आहे. तर मित्रांनो पाहू शकता हजारो भीमसैनिक मुंबई येथे दाखल झालेले आहे डॉक्टर Babasaheb आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी, मानाचा मुजरा करण्यासाठी. तर पाहू शकता मित्रांनो, तुम्ही सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये दिसू शकता. तुम्ही जर हा व्हिडिओ पूर्ण पाहिला आणि तुम्ही जर आले असाल मुंबईला तर तर पाहू शकता हजारो लोक इथे दाखल होत आहे. जशा ट्रेन येत आहे तशी गर्दी आणखी आणखी वाढत आहे. मित्रांनो, आजचा हा सहा तारखेचा सकाळ आहे आणि सात ते साडेसात वाजताचा हा टाइम आहे सकाळचा. एवढी गर्दी तुम्ही पाहू शकता. आपण आता रोडवरच आहे. आपण शिवाजी पार्क या मैदानामध्ये आज अजूनपर्यंत पोचायचो आहे.
मित्रांनो, डॉक्टर Babasaheb आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून, खेड्यापाड्यातून, गाव गावातून, गल्ली बोळातून लाखो लोक इथे चैत्यभूमीला दाखल होत असतात आणि दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा लाखो लोक चैत्यभूमी दादर येथे आलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मित्रांनो, अशा प्रकारे मुंबईच्या महानगरपालिकेने संडास बाथरूमची अशी रस्त्यावर व्यवस्था केलेली आहे, कारण कोणाला कुठल्याही प्रकारचा त्रास झाला पाहिजे नाही. आणि तुम्ही पाहू शकता सकाळी सहा डिसेंबरच्या सात वाजता अशी एवढी लाईन लागली आहे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी. तर चला आपण सुद्धा आता बाबी बाबासाहेबांना अभिवादन करू. अशा प्रकारे जागोजागी पाण्याचे टँकर अवेलेबल करून दिलेले आहे, कारण भीमसैनिकांना कुठल्याही प्रकारची दिक्कत आली नाही पाहिजे, त्रास झाले नाही पाहिजे. जागोजागी पाण्याचे टँकर, संडास, बाथरूम आणि जेवणाची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि अशा प्रकारचे डिस्प्ले सुद्धा चौका चौकात लावण्यात आलेले आहे. बाबासाहेबांना अभिवादन करण्याचे दृश्य आपण पाहू शकतो. आणि आपण आता पोहोचलेलो आहे मित्रांनो शिवाजी पार्क या मैदानात आणि तेथे अशा प्रकारे लोक बाबासाहेबांना नमन करत आहेत आणि लाखो लोक या ग्राउंडवर तुम्ही पाहू शकता, लाखोंची भीड येथे दाखल झालेली आहे आणि आणखी संख्या वाढत आहे. आता जेमतेम सकाळचे दहा वाजलेले आहे आणि दहा वाजता एवढी गर्दी आहे आणि दिवसभरातून आणि संध्याकाळपर्यंत ओव्हरफ्लो होणार आहे शिवाजी पार्क ग्राउंड. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता गर्दी वाढतच आहे, आणखी आणखी गर्दी वाढत आहे. त्या शिवाजी पार्क मैदानामध्ये पाय ठेवायला सुद्धा जागा राहणार नाही. सकाळचे दहा ते साडेदहा वाजताचे हे दृश्य तुम्ही पाहू शकता, तुम्ही अनुभव घेऊ शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून जे लोक ह्या चैत्यभूमीवर डॉक्टर Babasaheb आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आलेले नाहीत त्यांना सुद्धा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटलं पाहिजे की चैत्यभूमीचा हा अद्भुत नजारा. मित्रांनो, आता आपण ह्या एका टेंटमध्ये आलेलो आहे. असा एक भव्य असा मंडप उभारण्यात आलेला आहे. भीम अनुयायांना राहण्याची अशा प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता ही लाईन जेवणाची लाईन आहे आणि कोणीही उपाशी राहायला नाही पाहिजे यासाठी इंटरनॅशनल बुद्धिस्ट मिशन आणि ज्या काही सेवाभावी संस्था आहे आणि मुंबईची महानगरपालिका प्रत्येक ठिकाणी जेवण, नाश्ता, चाय सर्व काही अवेलेबल करून देण्यात आलेलं आहे. आणि हे गेट तुम्ही ह्या गेटमधून पाहू शकता, प्रचंड भीमसैनिक येण्याची सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, या एंट्रन्समधून आपण आत जाऊ शकतो.
जय भीम. मैं आपके सामने राग यमन में कवाली पेश करना चाहता हूँ.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता जागोजागी अशा लाईन्स लागलेल्या तुम्हाला पाहायला मिळतात. हे डॉक्टर आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठीची लाईन तुम्ही पाहू शकता, स्टेजवर जाण्यासाठीची लाईन आणि त्या स्टेजवर गाण्याचा सुद्धा कार्यक्रम आहे. लोकांचं मनोरंजन करण्यासाठी आणि लोकांना लोकांच्या ज्ञानात आणि बुद्धीत भर घालण्यासाठीचा हा प्रोग्राम इथे आयोजित केलेला आहे.
लेकिन जो गुलामों को सच्चा इंसान बनाया, ऐसे मेरे बाबा भीमराव हुए, ऐसे मेरे बाबा भीमराव हुए. वो बात करो ऐसा, वो बात.
आणि अशा मंडपामध्ये वरतून सिलिंग फॅन आणि टेबल फॅन आणि मोठमोठे कूलर लावण्यात आलेले आहे. असे पाच ते सहा मोठमोठे भले मोठे मंडप टाकण्यात आलेले होते आणि खाली अशी लाल कलरची नेट टाकलेली होती, जेणेकरून तुमच्या पायालाही माती टिकली नाही पाहिजे आणि तुम्हाला कुठल्याच प्रकारची गरमी झाली नाही पाहिजे, याची पूर्णपणे दक्षता घेण्यात आलेली होती. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, दरवर्षीपेक्षाही यावर्षी प्रचंड सोय करण्यात आलेली होती. संडास, बाथरूम, जेवण, पाणी, नाश्ता, चाय, कुठल्याच प्रकारची गैरसोय झाली पाहिजे नाही पाहिजे याची दक्षता यावर्षी घेण्यात आलेली होती. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारचे पाच ते सहा स्टेज होते, विविध पक्षाचे स्टेज होते, परंतु सर्व ठिकाणी चांगले चांगले कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले होते. मुंबई महानगरपालिकेने विशेष प्रयत्न केला की कोणत्याही भीमसैनिकाला कोणत्याच प्रकारचा त्रास झालेला नको.
पॉलिसी धारकाच्या शरीराचा कोणताही एक अवयव म्हणजे हात, डोळा, पाय निकामी झाल्यास पन्नास टक्के म्हणजे रुपये पंचवीस हजार रक्कम मिळेल.
आणि पोलीस मदत नियंत्रण केंद्र सुद्धा होते. तुम्ही पाहू शकता या बाजूला संडास बाथरूमची व्यवस्था करण्यात आलेली आहे, फिरते शौचालय आहे, व्हॅनिटी व्हॅन सुद्धा ठेवण्यात आलेल्या होत्या.
मोफत जनता वैयक्तिक दुर्घटना पॉलिसी.
मित्रांनो, अशा प्रकारचे पोलीस नियंत्रण कक्ष सुद्धा उभारण्यात आलेले होते. कोणी हरवलेल्या व्यक्तींना शोधण्यात मदत करून देण्यात आलेली होती. आणि इथे एक राडा झालेला होता मित्रांनो, भीम अनुयायांचा चैत्यभूमीच्या मागच्या आपल्या समुद्र किनाऱ्यावर जाण्याचा रस्ता अडवलेला होता आणि त्यासाठी एका व्यक्तीला अटक सुद्धा करण्यात आली होती, नंतर सोडून दिलं. आणि तुम्ही पाहू शकता भीम सैनिकांनी एक विद्रोह केला, बंड केला आणि शेवटी त्यांना तो रस्ता खुला करून द्यावा लागला.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही मित्रांनो हा व्हिडिओ कुठून पाहत आहे कमेंट करा आणि अशाच प्रकारचे मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यासाठी सज्ज राहा, तयार राहा. पुन्हा एकदा तुम्हाला जय भीम, नमो बुद्धाय.
ए दीदी, इकडं नेलं नाही पाहिजे ना, हिने सगळं इथून चौकून बंद करून टाकले.
तसं थोडी असते, रस्ते बंद करत असते.
हा.